जय महाराष्ट्र. गृहराज्यमंत्री योगेश कदम म्हणतात की बसच्या आजूबाजूला 10-15 लोक होती, तरुणीनं विरोध केला नाही, त्यामुळे कोणालाही संशय आला नाही. हे असं त्यांचं बेताल वक्तव्य आहे जे मी व्हिडिओच्या सोबत जोडते. एका गृहराज्यमंत्री पदावरती असलेल्या व्यक्तीला इतकं असंवेदनशील आणि बेताल वक्तव्य करणं शोभतं का, हा या व्हिडिओच्या मार्फत प्रश्न आहे. तसेच निवडणुकीच्या अगोदर महिलांना 1500च्या ज्या टिकल्या दिल्या, तर त्या टिकल्या देत असताना एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री भेटले का पैसे, आले का खात्यावर पैसे, भेटले का पैसे, असं ज्या पद्धतीनं विचारायचे, तसेच आता कार्यक्रम घेऊन महाराष्ट्रातल्या महिलांना बहीण तू सुरक्षित आहेस का, बहीण तू सुरक्षित आहेस का, अशा पद्धतीचे प्रश्न विचारतील का, हा माझा या व्हिडिओच्या मार्फत प्रश्न आहे. तसाच माझा अजून एक प्रश्न आहे की ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी वाढत आहे, या गुन्हेगारांना काही कठोर शासन होणार आहे का, काही कठोर कारवाई यांच्यावरती केल्या जाणार आहे का, की प्रत्येक गुन्हेगार हा असाच मोकाट फिरला जाणार आहे? काही काही गुन्हेगार तर 4-4 महिने त्यांच्या मागे यंत्रणा लावून सुद्धा सापडत नाहीत. याचा अर्थ कायद्याचं वचक जे काही असतं ते कुठल्याही गुन्हेगारावरती राहिलंच नाही, हे असं मी या व्हिडिओच्या मार्फत बोलू इच्छिते. आणि आपण याच्यावरती काही कारवाई कराल का, हा एक प्रश्न विचारू इच्छिते. तुर्तास इतकंच. जय महाराष्ट्र.